वेगळ्या वाटा ही मालिका आपली मैत्रीण सारिका पाठक हिच्यासोबत. तेव्हा ऐकायला विसरू नका संध्याकाळी ठीक पाच वाजून तीस मिनिटांनी नागपूर केंद्राची निर्मिती असलेला कार्यक्रम युववाणी.
आकाशवाणी मुंबई. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मुंबई, पुणे, ठाण्यातल्या विविध मेट्रो प्रकल्पांना राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. नागपूरजवळ आंतरराष्ट्रीय व्यापार आणि वित्तीय केंद्र स्थापन होणार. मराठा आरक्षणाच्या जीआरमध्ये ओबीसींसाठी हानीकारक निर्णय असेल तर न्यायालयात आव्हान देण्याची छगन भुजबळ यांची भूमिका. मराठा आरक्षण आंदोलनात मुंबईतल्या सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झाल्याप्रकरणी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे उच्च न्यायालयाचे आंदोलकांना आदेश आणि विविध महापालिकांची प्रभाग रचना जाहीर. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. आज सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाल्याचं मंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितलं. चंद्रशेखर बावनकुळे या उपसमितीचे अध्यक्ष असतील. छगन भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्तात्रय भरणे यांचा यात सदस्य म्हणून समावेश आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सचिव हे या उपसमितीचे सचिव असतील. ओबीसींच्या कल्याणासाठी असलेल्या राज्य शासनाच्या विविध योजनांचं परीक्षण, आढावा घेणं आणि त्यासंदर्भात उपाययोजना सुचवणं, तसंच ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि इतर संलग्न बाबीवर विचारविनिमय करणं या उपसमितीच्या कार्यकक्षेत समाविष्ट आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतल्या इतर निर्णयांविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
राज्यात अनुसूचित जमातीतल्या इयत्ता नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सवी आदिवासी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजनेऐवजी केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करायला मंत्रिमंडळानं आजच्या बैठकीत मंजुरी दिली. केंद्राच्या शिष्यवृत्ती योजनेत लाभाची रक्कम जास्त असल्यानं सरकारनं हा निर्णय घेतला आहे. संजय गांधी निराधार योजना तसंच श्रावणबाळ योजनेतल्या दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करण्यात आली असून लाभार्थ्यांना आता दरमहा दीड हजाराऐवजी अडीच हजार रुपये मिळणार आहेत. मुंबईसाठी दोनशे अडतीस एसी लोकल खरेदी करण्यासाठी दोन हजार चारशे तेरा कोटी रुपयांचा निधी द्यायला सरकारनं आज मंजुरी दिली. मुंबईत नागरी परिवहन प्रकल्पाच्या अंतर्गत बदलापूर कर्जत दरम्यान तिसरी आणि चौथी रेल्वे मार्गिका, आसनगाव कसारा दरम्यान चौथी रेल्वे मार्गिका, पनवेल वसई दरम्यान नवीन उपनगरीय रेल्वे मार्गिका यासाठीही मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. पुणे लोणावळा दरम्यान तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गिकेलाही आज मंजुरी मिळाली. मुंबईत आणिक डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो मार्गिका प्रकल्पाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. त्यासाठी तेवीस हजार चारशे सत्याऐंशी कोटी एक्कावन्न लाख रुपयांची तरतूद केली आहे. ठाणे नवी मुंबई विमानतळ उन्नत मार्ग, नागपूर शहराभोवती बाह्य वळण रस्ता यालाही सरकारनं मान्यता दिली आहे. ठाणे वर्तुळाकार मेट्रो, पुण्यातल्या मेट्रो मार्गिका दोन आणि चार तसंच नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या कर्जांनाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. पुणे मेट्रोवरच्या बालाजीनगर, बिबवेवाडी या दोन नवीन स्थानकांना मंजुरी देण्यात आली आहे. हिंगणा तालुक्यात राज्य सरकार नवीन नागपूर वसवणार आहे. त्यात आंतरराष्ट्रीय व्यापार आणि वित्तीय केंद्र उभारायला मंत्रिमंडळानं आज परवानगी दिली. औष्णिक वीज निर्मिती केंद्रातल्या राखेच्या वापरासंबंधी केंद्र सरकारच्या धोरणाच्या आधारे तयार केलेल्या धोरणाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. लंडनमधल्या MAHARASHTRA मंडळाच्या इमारतीत छत्रपती शिवाजी महाराज वैश्विक मराठी भाषा केंद्र उभारण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतल्याची माहिती मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिली. MAHARASHTRAतल्या अमराठी लोकांनाही मराठी शिकवण्यासाठी ॲप विकसित करत असल्याची माहिती सामंत यांनी दिली.
राज्य मंत्रिमंडळानं कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलम चोपन्न आणि MAHARASHTRA दुकाने आणि आस्थापना अधिनियम दोन हजार सतरामध्ये सुधारणा करायला आज मंजुरी दिली. यामुळे कारखान्यातले दैनंदिन कामाचे तास नऊ तासांवरून बारा तासांपर्यंत होणार आहेत. तसंच विश्रांतीसाठी सुट्टीचा कालावधी पाच तासानंतर तीस मिनिटं याऐवजी सहा तासांनंतर तीस मिनिटं असा करण्यात आला आहे. ओव्हरटाईमसाठी कामगारांची लेखी संमती घेणं आवश्यक असेल, मात्र ओव्हरटाईमच्या तासाची मर्यादा तिमाही एकशे पंधरा तासांवरून एकशे चव्वेचाळीस तास होणार आहे. दुकानांच्या संदर्भातल्या अधिनियमातल्या सुधारणांमुळे या ठिकाणचे दैनंदिन कामाचे तास नऊवरून दहा होतील. तातडीचं काम सोपवलेल्या कर्मचाऱ्यांना साडेदहाऐवजी बारा तास काम करावं लागेल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मराठा आरक्षणविषयक जी आरबद्दल आपल्या मनात संभ्रम असून याचा अभ्यास करण्यासाठी हा जी आर कायदेतज्ञांकडे दिला आहे. ओबीसींचं नुकसान होईल असं काही या जी आरमध्ये असेल तर याला उच्च न्यायालयात आव्हान देऊ, असा इशारा मंत्री छगन भुजबळ यांनी दिला आहे. ते आज मुंबईत बातमीदारांशी बोलत होते. जी आर विरोधात अनेक ओबीसी संघटना ठिकठिकाणी उपोषण आंदोलन करत आहेत, ते तूर्त थांबवावेत असं आवाहन भुजबळ यांनी केलं. हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय हा कायद्याच्या चौकटीत घेतला असून कुणबी प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया सुलभ होणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईत बातमीदारांना सांगितलं. यामुळे ओबीसी प्रवर्गाचं नुकसान होणार नाही. जे ओबीसी नेते नाराज आहेत त्यांच्याशी मुख्यमंत्री आणि आपण चर्चा करू, वस्तुस्थिती समजल्यानंतर त्यांची नाराजी दूर होईल असं शिंदे म्हणाले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून टीका करण्याऐवजी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करावं असं मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले.
हैदराबाद गॅझेटियर लागू झाल्यामुळे मराठा समुदायातली मराठवाड्यातली एकही व्यक्ती आरक्षणाशिवाय राहणार नाही, असा विश्वास मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी व्यक्त केला आहे. मराठा समाजातल्या लोकांनी मनात कसलीही शंका ठेवू नये, असं आवाहन त्यांनी केलं. मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान मुंबईत सार्वजनिक संपत्तीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या आरोपांबाबत मनोज जरांगे पाटील आणि आंदोलनाच्या आयोजकांनी शपथपत्र सादर करावं, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं आज दिले. प्रभारी मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठानं या नुकसानीबद्दल जरांगे आणि MAHARASHTRA सरकारला प्रश्न विचारले. या नुकसानीची छायाचित्रं जुनी असून यंदा सार्वजनिक मालमत्तेचं कोणतंही नुकसान झालेलं नाही, असा दावा जरांगे यांचे वकील सतीश मानेशिंदे यांनी केला. मात्र काही पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची छायाचित्रंही समोर आल्याचं न्यायमूर्ती साठे यांनी सांगितलं. त्यावर या नुकसानीला जरांगे जबाबदार नाहीत, त्यांनी आंदोलकांना चिथावणी दिली नाही, आंदोलकांनी स्वतः हे कृत्य केलं, अशा अर्थाचं शपथपत्र जरांगे यांनी न्यायालयात सादर करावं, असे निर्देश न्यायमूर्ती चंद्रशेखर यांनी दिले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रभाग रचना जाहीर केल्या जात आहेत. कोल्हापुरात चार सदस्यीय एकोणीस आणि पाच सदस्यीय एक असे एकूण वीस प्रभाग निश्चित केले आहेत. धुळे महापालिकेत एकोणीस प्रभागातून चौऱ्याहत्तर नगरसेवक निवडले जाणार आहेत. गेल्यावेळच्या निवडणुकीप्रमाणेच एक ते सतरा प्रभागात प्रत्येकी चार, तर अठरा आणि एकोणीस क्रमांकाच्या प्रभागातून प्रत्येकी तीन सदस्य अर्थात नगरसेवक निवडले जाणार आहेत. या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती नोंदवण्यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत दिली आहे. नाशिक जिल्ह्यात मालेगाव महानगरपालिकेत यावेळीही प्रभाग संख्या एकवीस तर नगरसेवक संख्या प्रत्येकी चार याप्रमाणे चौऱ्याऐंशी कायम असणार आहे. अहिल्यानगर ते बीड रेल्वे सतरा सप्टेंबरपासून सुरू करायचा निर्णय मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत झाला. बीड ते परळी वैजनाथ या उर्वरित रेल्वेमार्गाचं कामही वेगानं करण्याच्या सूचना पवार यांनी दिल्या आहेत. सोलापूरच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा झाल्याची घटना उघडकीला आली आहे. विषबाधा झालेल्यांपैकी पंधरा जणांवर सोलापूर इथल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस प्रशिक्षण केंद्रात जवळपास एक हजार तीनशे पन्नास प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. पोर्टेबल सोनोग्राफी मशीनद्वारे बेकायदेशीररित्या गर्भनिदान करण्याचा प्रकार नाशिकमध्ये उघडकीला आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी इनोव्हा कार आणि सोनोग्राफी मशीन ताब्यात घेतली असून आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
एमआयडीसीच्या जमिनी वितरित करण्याच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणण्याच्या उद्देशानं मिलाप या ॲपचं अनावरण आज झालं. ज्यांना एमआयडीसीत जमीन हवी आहे ते या ॲपवरून घरबसल्या अर्ज करू शकतात आणि सर्व छाननी आणि प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर साधारण आठवडाभराच्या कालावधीत त्या व्यक्तीला जमीन मिळाल्याची कागदपत्रं ऑनलाईन मिळतील. हवामान. हवामान विभागानं आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, जळगाव, अमरावती या जिल्ह्यांसाठी तर उद्या या जिल्ह्यांबरोबरच सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि नंदुरबार, धुळे आणि नाशिक या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ओबीसी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मुंबई, पुणे, ठाण्यातल्या विविध मेट्रो प्रकल्पांना राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. नागपूरजवळ आंतरराष्ट्रीय व्यापार आणि वित्तीय केंद्र स्थापन होणार. मराठा आरक्षणाच्या जीआरमध्ये ओबीसींसाठी हानीकारक निर्णय असेल तर न्यायालयात आव्हान देण्याची छगन भुजबळ यांची भूमिका. मराठा आरक्षण आंदोलनात मुंबईतल्या सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झाल्याप्रकरणी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे उच्च न्यायालयाचे आंदोलकांना आदेश आणि विविध महापालिकांची प्रभाग रचना जाहीर. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.